आता बोलता बोलता म्हणाल मी पुन्हा येणार, म्हणजे दोन हजार एकोणतीसची लोकसभेची निवडणूक लढवणार.
लोकांना वाटलं तर मी लढवणार, त्यात चुकीचं काय आहे?
दादा, एक अ, प्रश्न असा होता, तुमच्या काळा अ, तुमच्या काळामध्ये अ, पुणे नाशिक महामार्ग मंचरपर्यंत चौप चौपदरीकरणाची कामं पूर्ण झाली, अ, ट्रॅफिकची समस्या त्यावेळी सुरळीत झाली होती. मात्र मधल्या काळात वाहनांची संख्या वाढल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे. जे अपडाऊन करणारे व्यावसायिक आहेत त्यांना अक्षरशः पुण्यातले व्यवसाय बंद करून अ, घरी बसावं लागलेलं आहे. मात्र त्यावर अ, कोल्हे साहेबांच्या काळामध्ये कोणताही वाहतूक कोंडीवर तोडगा निघालेला नाही आहे. त्याबद्दल काय सांगाल?
हा फक्त कोल्हे साहेबांना दोष देण्यात काय अर्थ नाही आहे. राज्य सरकार पण तेवढं जबाबदार आहे. मी तर म्हणेल तो एक प्रकल्प जर सोडला, ज्या प्रकल्पासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी किती काँग्रेसच्या सरकारमध्ये संघर्ष केलेला आहे पुणे नाशिक हा खेड सिन्नरचा रस्ता करण्यासाठी, एवढा करून सुद्धा त्याच्यानंतर काय झालं मला सांगा बरं. दोन हजार एकोणीस नंतर आज सहा वर्षामध्ये या रस्त्यामध्ये काय काम झालं? काहीच नाही झालं ना. जे काय काम केलं तीच मी मंजुरी केलेली आहे, बाकी काही नाही. आता कुठं गेले पाच वर्षापासून ऐकतोय की आपण आपण चार पदरी, सहा पदरी, पाच पदरी, कुठं काय काही नाही आहे ना. हे सगळं
सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणजे भोसरी ते चाकण किंवा खेडपर्यंत जो रस्ता आहे, तिथं तिथं अं, भोसरीपासून चाकणपर्यंत ब्रिज करून तो रस्ता काढणार होते, त्याचं नक्की काय परिस्थिती आहे?
काय झालंय, एखादा प्रकल्प राबवत असताना तो फायनल झाला, मग त्याच्यानंतर परत इतक्या सूचना, इतक्या सुधारणा वाढवत गेल्या. उदाहरणार्थ नाशिक फाटा कासारवाडीपासून खेडपर्यंत या रस्त्याचं दोन हजार सतराच्या ऑगस्ट महिन्यामध्ये मी खासदार असताना टेंडर काढलं, टेंडर पब्लिश झालं. त्यावेळेला जवळजवळ आठ नऊ वर्षापूर्वी त्या प्रकल्पाची किंमत एक हजार तेरा कोटी रुपये. आजही ते टेंडर माझ्याकडे आहे. मी असताना मी आग्रह केला होता, गडकरींनी त्याला मान्यता दिली होती आणि एक हजार तेरा कोटी रुपयाचा हा प्रकल्प मंजूर झाला, टेंडर झालं. नंतर पुणे नाशिक आपलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं की तुम्ही जी अलाइनमेंट धरली आहे त्याला आमचा आक्षेप आहे, आम्हाला हे करायचे ते करायचं, आमची दुसरी हे करून देऊ. पण त्यामुळे ते टेंडर पुन्हा ते ऑब्जेक्शन घेतल्यामुळं कॅन्सल झालं. ते आजपर्यंत म्हणजे आठ वर्षामध्ये ते टेंडर ते कॅन्सल झालेलं आहे, पुन्हा कधी जिवंत झालं नाही. आता नव्यानं तर काय झालं आहे, नव्यानं सांगितलं की तीन पदरी, चार पदरी, आठ हजार कोटी रुपयाचा प्रकल्प, ठीक आहे ना, टेंडर मागवलं आहे. टेंडर मागवायला मागून झाले जवळजवळ आता एक वर्ष होत आलं, तेव्हा ते टेंडर येऊन पडले. पण सरकारनं आर्थिक तरतूद नसल्यामुळं किंवा काही अन्य कारणामुळे मला माहिती नाही आहे, ते टेंडरच उघडलं नाही, त्याच्यावर कारवाई काय होणार आहे?
तुम्ही एक वर्ष टेंडर मागवले आणि ते तुम्ही उघडत नाही, निविदा त्याच्या उघडल्या नाही, मग प्रकल्प होणार कसा?
दिरंगाई होती याला जबाबदार कोण पण?
नाही, जबाबदारीचा विषय नाही आहे, परिस्थिती तशी आहे, पण आम्ही करतो, घाई करतो.
याला पाठपुरावा केला जात नाही योग्य रीतीने.
नाही नाही, पाठपुरावा केला नाही हे महत्त्वाचं. मला तुम्हाला एक दुसरं उदाहरण सांगतो. दोन हजार सोळा सतराला आपल्याकडे एक प्रकल्प नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्या मी असताना त्यांनी प्रकल्प जाहीर केला की भारतमाला भारतमाला प्रकल्पाच्या अंतर्गत जी धार्मिक स्थळं किंवा पर्यटन स्थळं असतील ती आपण भारतमाला प्रकल्पामध्ये घ्यायची आणि त्याला नाव दिलं B R T, backward religious tourism. त्यामध्ये दिल्लीतल्या कोणतरी सांगितलं की भीमाशंकरला जोड करायची आणि त्यांनी गुगल मॅप पाहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरळ लिहिलं की सरळगाव ते भीमाशंकर असा हायवे करायचा म्हणजे लोकांना कनेक्टिव्हिटी वाढेल. आता सरळगाव ते भीमाशंकर कनेक्टिव्हिटी होऊ शकत नाही कारण ते स्टीप
काय सगळा उंचावटाच.
तिथं डोंगर आहे.
उंचावट असल्यामुळं. मग मी तातडीने दिल्लीला गेलो अधिवेशन नसताना. मग दिल्लीला जाऊन बसलो, अधिकाऱ्यांबरोबर सगळ्यांना बसवलं, मिटिंग घेतली. म्हटलं सरळगावच्या ऐवजी तुम्ही हा प्रकल्प बनकर फाटा, जुन्नर, घोडेगाव, भीमाशंकर आणि भीमाशंकरहून तळेघर, राजगुरुनगर असा रस्ता करा. मग त्या अधिकाऱ्याने सगळं मान्य, माझी ओरिजिनल मागणी माझी आहे आणि हे सगळं केल्यावर पुन्हा तो प्रकल्प मांडला, कमिटीने पास केला की हा प्रकल्पाची गरज आहे, कारण त्याच्यामध्ये शिवनेरीला आपण कव्हर करतोय, ओझरचा गणपती कव्हर करतोय, घोडेगाववर नंतर भीमाशंकर कव्हर करतोय आणि असं राजगुरुनगरचा कव्हर करतोय. त्यामुळं त्या प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिली. ऑगस्ट दोन हजार सतरामध्येच नितीन गडकरी चांदणी चौकात एका कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला आले होते. शरद पवार होते, गिरीश बापट पालकमंत्री होते आणि मी होतो, सुप्रिया सुळे पण होते. तर त्यावेळेला गडकरींनी ह्या प्रकल्पाचं बनकर फाटा भीमाशंकर राजगुरुनगर ह्या प्रकल्पाचं नारळ फोडून बटन दाबून भूमिपूजन केलेलं आहे. मला सांगा, आठ वर्ष झाले भूमिपूजन करून झालं, सातशे कोटी रुपयाचा प्रकल्प होता. आता नव्याने केलं तर अडीच हजार कोटी रुपये त्या प्रकल्पाची कॉस्ट होती. आता कुठंतरी चालू आहे, आता ते पेसा ग्रामपंचायतीमुळे त्यांना थोड्या अडचणी आहेत, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ना. एकदा तुम्ही जाहीर केलं, पत्रिका छापली आणि आठ वर्ष काहीच नाही, याचा अर्थ कोण जबाबदार? गडकरींच्या फक्त लक्षात येणार नाही, देशाभरात येणार, कोणीतरी जबाबदार माणसाने जाऊन तिथं पाठपुरावा केला पाहिजे.
या गोष्टी दुर्दैवानं आपल्याकडे होत नाही.
अ, दादा, पाठपुरावा होत नाहीये, तर वाहतूक कोंडीचा त्रास तर सहन करावा लागतोय. कुठेतरी विद्यम विद्यमान खासदारांचं हे अपयश आहे का?
आता मला त्याविषयी त्यांच्याविषयी काय फारसं बोल होतंय, पण आता ते ज्याला त्यांना समजलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे.
कारण खूप मोठा त्रास होतोय वाहतुकीचा, सर्वसामान्य लोकांना हा त्रास सहन करावा.
दादा, तुम्ही पाठपुरावा करणार आहेत का रखडलेल्या प्रोजेक्ट?
माझं चालूच आहे ना काय काय. आता मी तुम्हाला सांगतो, मध्यंतरी ते मरकळ सोळू वगैरे तो रस्ता एकदम खराब झाला होता. मी चोपन्न कोटी रुपयाची मागणी केली लोणी कंते आळंदी. गडकरीकडे गेलो, गडकरी म्हणाले राज्य सरकारचं पत्र आणा. मी एकनाथ शिंदेना फोन करायला लावला, एकनाथ शिंदेनी फोन केला, पत्र दिला, पुन्हा गडकरी गेलो, पण त्यांनी पस्तीसच्या ऐवजी मला पन्नासच्या ऐवजी पस्तीस कोटी दिली, तर रस्त्याचं काम चालू मी करतोय ना आता. तो बाकी कुणी किती काही गमजा मारू द्या, पण वडू तुळापूरचं धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी प्रकल्प आहे तसाच पडला होता. त्याची मिटिंग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे दीड महिन्याने मी मिटिंग घेतली आणि त्यासाठी निधी मंजूर करून घेतला. ही कामं मी केलीच आहे ना. आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंचर नगरपंचायतीची कामं बघा, आळंदीची बघा, जुन्नरची बघा. आता मला कोणाच्या वादात जायचं नाही, परंतु ही सगळी कामं खासदार नसताना मी केलेली आहेत आणि ती करतच जाते, अजूनही चालूच आहेत, नाही असं नाही. आता मंचरमध्ये बघा, भाजी मंडई झाली, गार्डन झालं, शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं, ऑडिटोरियम झालं. तुमच्या जुन्नरमध्ये आपण स्टेडियमचं आपल्या क्रीडांगणाचं काम करतो, तर अडीच कोटी रुपये टाकले. पाण्याची योजना आपल्या माझ्या फंडमधून मंजूर झाली, ते कामं चालू झाले. मंचरला जवळजवळ एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली, त्याचे काम आता चालू होईल.